नमस्कार, sukhi jeevan या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला अतिशय उपयुक्त अशी माहिती सांगणार आहे. तर आपल्या घरामध्ये आनंदाचं आणि भरभराटीचं वातावरण राहावं, आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या अडीअडचणी, जी काही पैशाची चणचण वगैरे आहे ती दूर करण्यासाठी आजचा उपाय तुम्हाला नक्कीच उपयुक्त ठरणार आहे. तर आज आहे 28 डिसेंबर आणि मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार. माता लक्ष्मीचा जो वार आहे तो आज आहे आणि गुरुपुष्यामृत योग जो आहे तो आजच्या दिवशी आलेला आहे. जे 21 नक्षत्र आहेत त्यापैकीच एक पुष्य नक्षत्र आहे आणि ते गुरुवारी त्या पुष्य नक्षत्राचा योग आल्यानंतर गुरुपुष्यामृत हा जो योग आहे तो येत असतो. तर आजच्या दिवशी गुरुपुष्यामृत योग आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार असं खूप मोठा दिवस आजचा आहे आणि हा जो गुरुपुष्यामृत योग आहे तो शुभ मानला जातो. आजच्या दिवशी आपण आपल्या ज्या काही मनातील इच्छा आकांक्षा असतील त्या देवी लक्ष्मी मातेला सांगायच्या आहेत आणि आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी लक्ष्मी मातेची कृपादृष्टी आपल्यावरती करून घेण्यासाठी आजचा उपाय तुम्हाला मी या ठिकाणी सांगणार आहे. तर माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची सेवा करायची असते आजच्या दिवशी. यामुळे आपल्या मनातील ज्या काही सर्व इच्छा आकांक्षा आहेत त्या पूर्ण होण्यासाठी लक्ष्मी मातेची आपल्यावरती कृपादृष्टी होऊन आपल्यावरती जे काही आर्थिक संकट असेल किंवा जे काही दारिद्र्य असेल, पैशांची चणचण असेल, सततचे भांडणं, नवरा बायकोची सतत होणारी किरकिर यापासून आपण सुटका करण्यासाठी आज आपण गुरुपुष्यामृत योगावरती एक छान असा उपाय करणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहेत 11 वेलची. तर जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. यामुळे काय होणार आहे, मी जे जे व्हिडिओ अपलोड करील ते तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचत राहतील. तर आजच्या उपायासाठी आपल्याला लागणार आहेत 11 वेलची. 11 वेलची घेताना आपण त्या साबूत वेलची घ्यायची आहे, तुटली फुटलेली नसावी याची काळजी घ्यायची आहे. आणि जर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील लक्ष्मी मातेचे गुरुवार करत असाल आणि त्याची जी पूजा मांडणी आहे त्या पूजा मांडणीच्या समोर बसून तुम्ही करू शकता. आणि जर करत नसाल तर आपले जे देवघर आहे त्या देवघराच्या समोर म्हणजेच आपल्या देवबाप्पांची पूजा वगैरे केल्यानंतर संध्याकाळच्या वेळेस आपण हा उपाय करायचा आहे. देवघरासमोर बसून आपल्या देवांना दिवाबत्ती करायची आहे आणि दिवस मावळल्यानंतर आपण हा उपाय करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहेत हिरव्या वेलची, त्याही साबूत घ्यायच्या आहेत 11 वेलची. तर 11 वेलची घ्यायच्या आहेत आणि आपण त्या एका प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत आणि त्यातील एक एक करत म्हणजे उजव्या हातावरती आपण एक वेलची घ्यायची आहे आणि त्यासाठी मी तुम्हाला एक जो मंत्र सांगणार आहे तो तुम्ही म्हणायचा आहे, तो आहे कनकधारा स्तोत्र. एक वेलची उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर कनकधारा स्तोत्र म्हणायचं आहे. ती पूर्णपणे मनोभावे आपण ही पूजा करायची आहे, संध्याकाळच्या वेळेस करायची आहे. आपण ही पूजा दिवस मावळल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता, आजच्या दिवशीच फक्त.
तर कनकधारा स्तोत्र म्हणल्यानंतर पूर्णपणे म्हणून झाल्यानंतर ती वेलची आपण दुसऱ्या प्लेटमध्ये ठेवायची आहे. पुन्हा दुसरी वेलची घ्यायची, कनकधारा स्तोत्र पूर्णपणे म्हणून घ्यायचं आहे आणि मनोभावे ही सेवा करायची आहे. असं आपण एक एक वेलची करत म्हणजे 11 वेळेस हा कनकधारा स्तोत्र तुम्ही मनापासून म्हणायचा आहे आणि लक्ष्मी मातेला आपण प्रसन्न करून घ्यायचं आहे. लक्ष्मी मातेची आपल्यावरती कृपादृष्टी व्हावी यासाठीच आजचा हा तुम्हाला उपाय मी या ठिकाणी सांगत आहे. कनकधारा स्तोत्र तुम्ही 11 वेळेस म्हणल्यानंतर आपण देवबाप्पाचं दर्शन वगैरे घ्यायचं आहे. आपलं मन एकदम शांत आणि स्तब्ध असं होणार आहे. तर लक्ष्मी मातेला प्राप्त करून घेण्यासाठी आपण ही 11 वेळेसची जी पूजा केलेली आहे आणि ज्या वेलची आहेत त्या आपण त्या वेलची रात्रभर तशाच ठेवायच्या आहेत. म्हणजे लक्ष्मी मातेला आपण त्या अर्पित करायच्या आहेत. ज्या ठिकाणी आपल्या लक्ष्मी मातेचा फोटो असेल तर त्या फोटोसमोर या 11 वेलची आपण अर्पित करायच्या आहेत. आणि सकाळी दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर आंघोळ वगैरे करून देवपूजा वगैरे करायच्या वेळेस आपण सुरुवातीला धूप दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर त्या 11 वेलची आपण काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपली रेग्युलरची पूजा करायची आहे. या 11 वेलची काढून घ्यायच्या आहेत आणि त्याचं काय करायचं आहे तर तुम्ही तुमच्या चहामध्ये किंवा जे काही गोडाचे पदार्थ वगैरे असतात म्हणजे त्या आपण आपल्या दैनंदिन आहारामध्ये आपण त्याला वापरू शकतो. त्या कुठल्याही प्रकारच्या फेकून वगैरे द्यायच्या नाही, तर त्या आपल्या आहारामध्ये त्याचा समावेश करायचा आहे. अतिशय साधा सोपा हा उपाय तुम्ही नक्की करा आणि लक्ष्मी मातेची कृपादृष्टी तुमच्यावरती करून घेण्यासाठी हा कनकधारा स्तोत्र तुम्ही नक्की तुमच्या देवघरासमोर बसून मनातल्या मनात मनोभावे म्हणा. यामुळे तुमच्यावरती लक्ष्मी मातेची कृपा होणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.